नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे ऋषीपंचमी. भाद्रपद शुद्ध पंचमी ही ऋषीपंचमी म्हणून ओळखली जाते. ज्यांनी परमेश्वराच्या श्वासातून उत्पन्न झालेल्या वेदांचे प्रकटीकरण केले, जतन केले, त्याचा गूढार्थ सामान्य जनांपर्यंत पोहोचवण्याचे महत्कार्य केले, त्या ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. या दिवशी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उपवास केला जातो. त्यांचे अंशतः अनुकरण करण्याच्या हेतूने या व्रतादिवशी विविध कंदमुळे, फळे भक्षण करण्याचा संकेत आहे. पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे सहाय्य न घेता कंदमुळे, फळे पिकवीत. त्यामुळे त्यांच्या अंगात अतिशय पावित्र्य असे. देह, मन, बुद्धी, शील, आचरण पवित्र असे. असाच फलाहार आपण सुद्धा त्या दिवशी करावा असा संकेत आहे. म्हणजे नांगरट न नांगरट न केलेले धान्य, फळे, कंदमुळे खावीत. सध्याच्या काळात पंच ऋषीपंचमीचे व्रत करण्याची नितांत आवश्यकता आहे, कारण मानवाचे जीवनच दूषित होत चालले आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी आघाड्याची किंवा अनिषिद्ध वृक्षाच्या काडीने दात घासावेत. या व्रताचे स्नान नदी, विहीर, तलाव येथे शक्यतो करावे. शक्य नसल्यास घरीच स्नानापूर्वी गंगा गंगोती यो ब्रूयाद योजनाना शतैरी मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति या मंत्राने गंगेला आवाहन करावे. स्नानानंतर शुभ्र वस्त्र धारण करावे. कुंकुम तिलक धारण करावा. पंचगव्य प्राशन करताना मंत्र म्हणावा. यत्त्वमस्तिगतं पापं देहे तिष्ठति मामके प्राशनात् पंचगव्यस्थ दहत्यग्निरिवेन्धनम. त्यानंतर एका पाट्यावर तांदळाचे नऊ ढीग करावेत. त्यावर नऊ सुपाऱ्या ठेवाव्या. पूजा पूर्वमुख करावी. उजवीकडून पहिली सुपारी गणपती, शेवटची सुपारी अरुंधती मातेची व मधल्या सात अनुक्रमे कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वसिष्ठ या सप्तर्षींच्या असतात. या सात ऋषींचे आवाहन करून स्थापना करावी. नंतर षोडशोपचार पूजा करावी आणि मग नंतर अर्घ्य द्यावे. या दिवशी सुवासिनीस वायनदान करावे. हे व्रत विधवा सुवासिनी दोघींनी करावे. हे व्रत पुरुषांनीही करण्यास हरकत नाही. तर अशा प्रकारे ऋषीपंचमी आज आपल्याला साजरी करायची आहे. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.